आज या सिजु या ग्रामामध्ये यज्ञ संपन्न झाला आज हजे सर्व सर्वे सर्व करणारे धर्मनिष्ठ धर्मपरायण यज्ञपरायण परंतु जादरणीय यज्ञेश्वरी मला सेविकार बाबा या परंपरेला आम्ही प्रणाम करतो आणि प्रणाम करून पिड़ान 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 जी सम्ण जी आज यांच्या या घराण्यामध्ये पिढ्यान पिढ्या पिढ्यानपिढ्या जी सं जी संस्कृतीचं जतन केलं गेलेलं आहे धर्माचं जतन केले केलं गेलेलं आहे आणि अशा धर्मनिष्ठ घराण्यामध्ये आज यज्ञनारायणाची सेवा ही आहे आज आपल्या देशामध्ये विश्वामध्ये समतोलपणा टिकवायचा जर असेल त्याला आद्य कारण जर काय असेल त्याला यज्ञनारायणाची नारायणाची सेवाही सांगितली कलियुगामध्ये आपण पाहतोय अनेक जणं यज्ञ आहेत पण यज्ञ करताय त्याचा उद्देश काय त्याचं फल काय आहे हा ज्याच्यामध्ये निस्वार्थता ज्याच्यामध्ये निष्ठा ज्याचा ज्याच्यामध्ये परिपूर्णता आणि केवळ परमेश्वराची कृपा ही प्राप्त व्हावी अख्ख्या या ब्रह्मांडाला ती कृपा प्राप्त व्हावी या शिवसंकल्पनेच्या हेतूने त्यांनी हा यज्ञ कर्म त्यांनी सुरू केलेला आहे त्या निमित्तानंच या जगतामध्ये एक शांती शांतीलाभे आणि मनामनामध्ये जो लोकांचा जो द्वेषभाव आहे तो मात्र तिथे नष्ट नष्ट होणार आहे आज यज्ञक्रिया यज्ञकर्म करणारे अनेक असे जिथे ब्राह्मण आम्ही पाहतोय पण या धरण्याच्या बाबतीमध्ये सांगायचं म्हणजे यांनी सर्वस्वच अर्पण यज्ञनारायणाला त्यांनी अर्पण केलेलं आहे आणि सर्वे सर्व का जे काही करायचं आहे आपल्याला यज्ञनारायणासाठीच आपल्याला करायचं आहे या सिरू गावामध्ये प्रत्येक छोट्याशा गावामध्ये त्यांचं जे मूळ गाव त्याचं हे जन्मगाव त्या गावामध्ये विशेष करतायत म्हणजे आम्हाला आनंद होतो आहे कारण आम्हीसुद्धा अवशाचे आणि हे गावसुद्धा येतात अवशा तालुक्यातलंच आहे म्हणून एक विशेष आनंद होतो प्रत्येक देशातले असे काही वैशिष्ट्य असतात आणि त्यातल्या त्यात आपण आपल्या भारत देशामध्ये आपण जर पाहायला गेलो यज्ञनारायणाची संस्कृती यज्ञनारायण धर्मपरायण आपल्याला जर पाहायचं असेल प्रामुख्यामध्ये ज्या यज्ञेश्वरांचं जिथे नाव येतं त्याच्यामध्ये त्या यादीमध्ये आदर आदरयुक्त नाव मात्र सेलूकर घराण्याचंच नाव येतं आणि या माध्यमातून अनेक असे द्विज अनेक असे पंडित त्यांनी जिथे निर्माण केले आणि निर्माण करून त्याचा प्रचा, प्रचार प्रचार आणि प्रसार त्यांनी दूरवर त्यांनी पोहोचवलेला आहे निश्चितच त्यांच्यावरती यज्ञनारायणची परिपूर्ण परिपूर्ण कृपा असल्यामुळे हे कार्य त्यांच्या हातून होत आहे मी पांडुरंगाच्या चणे गुरुगादीच्या चणी एवढीच मी प्रार्थना करतो अव्याहतपणे हीच अशी परंपरा त्यांच्या घराण्यातनं अव्याहतपणे ही चालू राहावी मनोकामना ची बातमी आवडल्यास मनोकामना न्यूजला सबस्क्राइब करा लाईक करा बेल आयकॉनचे बटन दाबा आणि व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा धन्यवाद